तर आज वाजले दुपारचे बारा आणि आजीला माझ्या नुकतंच कळालंय. अ, कोणती मालिका आहे ती? हां, ठरलं तर मग मालिका आहे. त्यातला जो हिरो आहे, काय नाव आहे त्याचं? त्या हिरोचं नाव काय?
अर्जुन अर्जुन.
अर्जुन. हां, त्या हिरोचं नाव अर्जुन आहे. आणि आत्ताच माझ्या आजीला कळालंय की त्याचं अ, पहिलं लग्न झालेलं आहे आणि त्याला मुलगा पण आहे. तर माझ्या आजीला टेन्शन आलंय की इकडं टी व्हीत एक बायको असताना, इथे एक बायको असताना अ, त्या हिरोचं लग्न पण झालंय आणि त्याला मुलगा पण आहे. काय करायचं आता सांग मला, काय करायचं? आ
करायचं लग्न पिढी म्हणजे कोणती
आ पण त्याला इथे पण बायको आहे ना, आणि पहिली पण बायको आणि अजून एक पोरगा आहे त्याला, त्याचं काय करायचं?
काय माहीत मला, मला नाही सांगतो माहीत.
आ मग आता तुला आत्तीने सांगितलं का, म्हटली का त्याला पहिला पण पोरगा आहे का? <laughs> म्हणजे बायका एवढ्या मालिका वेड्या आहेत की त्या मालिकेमधल्या हिरोचं पर्सनल रिअल लाईफमधलं आयुष्य वेगळं आहे हे पण त्यांना माहीत नाही. आत्याने जेव्हा सांगितलं ह्या हिरोचं ल आता त्या सायलीने, ती जी हिरोईन आहे, अ, तिने काहीतरी शपथ घेतली की माझं अर्जुनवर खूप प्रेम आहे, तर ह्या सगळ्या खुश झाल्या. पण आत्तीने काय सांगितलं त्या तिला की त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे आणि त्याला बाळ पण आहे, अ, एक मुलगा पण आहे. तर माझ्या आजीला टेन्शन आलंय की इकडं पण लग्न आहे, तिकडं पण लग्न आहे, आता करायचं काय त्या अर्जुनचं? काय करायचं अर्जुनचं?
काय करायचं काय नाही.
तुम्ही सांगा, अशा सिरियल वेड्या बायका अ, तुमच्या घरी आहेत का? आमच्या म्हणजे सगळेच अ, बऱ्याच ठिकाणी असं आहे की सिरियलमधलं आयुष्य अ, बऱ्यापैकी लेडीजला खरं वाटतं. आणि मगाशीच तिने अ, त्या दोघी ज्या सिरियलमधल्या विलन आहे त्यांचं नाव काय का? ती तिची नणंद तन्वी आणि काय नाव आहे तिचं, अस्मिता. हां, तन्वी आणि अस्मिताची एंट्री झाली. माझ्या आजीने मस्त अशी अं, काय म्हटली त्यांना, <laughs> काय म्हटली सांग? आल्या काय, आल्या काय, काय म्हटली? नाही नाही, काहीतरी म्हटली. काय म्हटली?
काही लावा.
हा म्हणती, लगेच म्हणती आल्या दोघी कळी लावायला. म्हणजे काय सिरियसली घेते माझी आजी सिरियलला, बरोबर ना? तुला भेटायचं का त्यांच्या घरी जायचं का एकदा?
काय करेन तुम्हाला ते मध्ये मध्ये बोलत होते.
कोण मध्ये मध्ये बोलतं?
ते दोघे जण.
त्यांचं कामच आहे मध्ये मध्ये बोलायचं.
असं ना,
हं. त्यांनी नाही बोललं पाहिजे का मध्ये मध्ये?
बोलायला पाहिजे.
म्हणती त्या नुसते मध्ये मध्ये बोलतातच. कुणी सांगायचं यांना की ती ऍक्टिंग करते म्हणून?
काही सांगते ती.
आणि ती ती लक्ष्मीच्या पावलांनी ती ती पण नाही बघत का? मग कोणती मालिका पाहते तू अजून?
हा, जी आनंदी का काय म्हणते त्यांची?
त्या मुख्य मुलीची?
आनंदी आनंदी म्हणते.
पण ती पहिल्या मालिकेत मुख्य होती, ह्या मालिकेत कशी काय बोलायला लागली ती?
काय माहिती मला.
तिची मालिका बघते का तू?
हं.
आनंदीची मालिका बघतो आम्ही. काय नाव आहे त्या मालिकेचं?
धागा धागा धागा
हा, धागा मन धागा धागा जोडते नवा. ती मालिका आमची आजी पाहते, कारण की त्या आनंदीची पहिली एक सिरियल यायची, त्यात तिला बोलता येत नव्हतं, तिला हे मुकी म्हणायचे, तर त्या मुकीची मालिका लागते असं त्यांचं म्हणणं आहे, ज्या ह्या सिरियलमध्ये ती बोलते. आणि आजीला ती तेव्हापासून आवडते. बऱ्याच लोकांना ती सिरियल आवडायची, त्या सिरियलचं नाव मला माहीत नाही, पण आजीला ती आवडते म्हणून आता ही नवीन मालिका पण ती बघतीये. काय बरोबर ना? ती हिरोईन आवडते का तुला? नाही आवडत का?
नाही बघत.
काही आपली बोल.
काय बघत?
आता तुला आनंदी मालिका आवडत नाही का? मग काय म्हणते नाही आवडत?
आवडत ती.
हम्म.
ती म्हातारी तिला लय सासर केली.
जाऊ दे, करते
तिची म्हातारी का?
हा, ती म्हातारी.
सासू तिची.
ती आनंदीची म्हातारी तिला सासूरवास करते. <laughs> सासूरवास म्हणजे काय करते?
बोलती तिला.
काय बोलते?
काय बोलती काय नाही.
पण तिची सासू नाही, दुसरी कोणतरी बाई आहे ना, ती ती सासूरवास करते ना, ती कोण आहे ती दुसरी बाई?
चुलत सासू.
काय नाही, मला काय माहिती पोरी.
चुलत सासू ती मला काय माहिती.
तुला तुला सासू दिली.
आजीला टेन्शन आहे की आनंदीला आनंदीची सासू फार सासूरवास करते, म्हणजे ती म्हातारी तिला लय सासूरवास करते.
आजी, तूच मालिका बघते आणि तुलाच कसं काय नाही माहित?
तू ना तू नाही करत का तो सुनाला सासूरवास? तू नाही केला का नवीन लग्न झालं तेव्हा माझ्या आईला सासूरवास? खरं खरं सांग.
नाही केलं बाई.
केलाय.
काय केलं?
खोटं बोलू नकोस. माझ्या आईला सासूरवास केलाय तू.
नाही. नाही केलं बाई.
केला ना ग आत्या हिने सासूरवास?
काय मला माहिती नाही सासूबाई केलं ते कसं करते ते.
कसं का तुम्ही एवढं मालिकेत बघती ना, तर म्हटली
नाही नाही, म्हणजे आईला सासरं केलं नाही का, काय जन्म सासरं पुरीला केलं नाही ना.
हा ना, नाणी तर म्हटली तू सासूरवास करती, आई पण म्हटली, आई पण म्हटली मला तू लय सासूरवास केला आम्हाला.
हं. हा, नानी म्हणती. हा, नानी म्हणती. हम्म. आम्हा आम्हाला नाही केला बाई सासू.
काय खोटं बोलते अगं आजी? नाही केलं का? सुना करतात का तुला सासूरवास? सुना करतात का तुला सासूरवास?
नाही नाही करते.
खोटं नको बोलू कॅमेऱ्यासमोर, कॅमेऱ्यात सगळं कळतं. खोटं बोलत असलं का कॅमेरा सांगतो की ही बाई खोटं बोलते म्हणून.
हा, असं ना.
हां, मग खरं खरं सांग, कोण सासूरवास करते तुला? सासूरवास समोर खरं बोलायचं असतं, खोटं बोलायचं नसतं. खरं खरं सांग,
खरंच आहे ना.
तू सासूरवास केला की नाही तुझ्या सुनांना?
नाही केलं, कधीच नाही.
नाही केला का?
हां, का केलं सासूला?
तुझ्या सुनांनी तुला केला का सासूरवास?
सुना बोलते ना, आपण जे ऐकून मन लक्ष देत नाही ना. <laughs>
की ते एखादी हिरोईन जेवली नाही तर ह्या उपाशी राहतील काय ते? मालिकेत एखादी जर हिरोईन जेवली नाही ना तर आजी आत्ती आमची उपाशी राहील, बाबा ती हिरोईन जेवली नाही. मी आणि आत्या नेहमीप्रमाणे बाहेर पडलोय फिरायला आणि पा झाडांना कसलं मस्त फुलं आलीत आणि वास पण खूप भारी सुटलाय. बहर दाखवते किती भारी आलाय त्याला. काही सकाळी शूट केलं पाहिजे.
रात्राणी कशी असते ती रात
हे बघ ना कसलं भारी दिसतंय. तिकडे कटिंग केलंय वाटतं समोर.
ती रात्राणी का मला असं वाटतं.
हम्म हो, आंब्याला पण किती आंबे आलेतच. चटणी करायची का? ही आंबट आहे का आंबे खूप?
हम्म
जास्त आंबट आहे का? मग जाऊ देत, नको. आपल्या नदीचा आंबा खूप गोड आहे. चल, आल्यापासून मी दादांची चप्पल घालून फिरतीये आणि चप्पल तुटली आहे ती मी आत्ता पाहिलंय. आणि खाली आणि आभाळ आलंय आणि आमच्या इकडे म्हणतात की जेव्हा ढग वाजतात तर पाऊस गरजतोय आमच्याकडे. इथे शेजारी जे दिसतंय बांधकाम, इथे माझ्या दुसऱ्या चुलत्यांचं घराचं काम चाललंय. त्यालाही आम्ही अजून व्हिजिट नाही केली की कसं चाललंय ते पण मला पाहायचंय की कसं चाललंय ते काम. थांब मी आले बघून. तर हे आहेत माझे चुलते ज्यांच्या घराचं काम चाललेलं आहे. आणि हॉल नाना खरंच मोठा आहे, चांगला हॉल मोठाच पाहिजे घराला. इथे देवघर केलंय का?
हम्म.
हम्म, माझं पण असंच आहे, हॉलला असं देवघर आहे, पाहिलं आहे ना तुम्ही. फक्त माझं किचन मागे आहे. हे किचन, हे हॉल, खाली दोन बेडरूम आहेत का?
हम्म.
अच्छा, इथे कॉमन आहे का?
हम्म.
कॉमन वॉशरूम आहे. हम्म.
इकडे
हा बेड मोठा आहे का छोटा इकडचा?
अटॅच आहे.
दोन्ही बेडरूम छोटे, सॉरी दोन्ही बेडरूम सेम आहेत का? एक सेम.
सेम सेम.
आणि याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे एका बेडला आणि एका बेडला कॉमन वाला यूज करायचं.
हम्म.
आणि वरती एक बेडरूम आहे ना,
हा, वरती एक मास्टर बेडरूम आणि टॉयलेट टॉयलेट bath toilet bathroom.
मोठा बेडरूम एक. सगळ्यांची घरं झालीत. सगळे आम्ही पहिले खालच्या घरी राहायचो, जुन्या घरी, आता सगळे वरती आलेत राहायला रस्त्याच्या कडेला. आणि शेजारी पण एक काम चाललेलं आहे. आत्ता जस्ट पाया भरलाय, पाया भरलाय ना त्याचा.
नाही.
आणि ते जे दिसत आहेत ते आहेत मालक त्याचे घराचे, माझा भाऊ आहे, माझा छोटा छोटा भाऊ
हे तीन खोल्या आहेत का? बरं मी जाते, मला पाऊस.
आहे माझा मोठा भाऊ. त्याच्या घराचं हे काम चाललेलं आहे.
तीन खोल्या आहेत या?
म्हणजे फायनली आमचे सगळे जे पण आमची चारी पाचही घरं होती खाली, ते सगळेजण आता शेजारी शेजारी राहायला आलेत.
पुढे तीन खोल्या आहेत.
हे मागे दादांचं घर आहे, त्याच्या पुढे भावड्याचं घर आणि इथे अजनाथ नानांचं घर आणि मागे आमच्या घराच्या मागे तात्या नाप्पाचं म्हणजे माझ्या चुलत्यांचं घर.
मोठा हॉल आहे का तो? आणि हे? हा, दोन बेडरूम आणि
असे सगळेजण वरती आलेत.
ये खाली
तर रिया राहणार आहे गावाला,
हा हा येतो ना.
मोठ्याई चालली आहे खाली.
हा येतो.
मोठ्या.
तर आमचं आता तेच डिस्कशन चाललं होतं की रिया गावाला राहणार आहे, पण आमच्या आजूबाजूला सगळीकडे ऊस आहे. आणि आजच आम्हाला कळलंय की माझं जे गाव आहे, सासर आहे पिंपळवंडी, तिकडे आठ वर्षाच्या मुलाला बिबट्याने घेऊन गेलेला आहे. सो मला खूप भीती वाटते तिला एकटीला गावाला ठेवायचं.
वाढणार नाही तू बिबट्याला, तू वाढणार नाही.
बिबट्याला बिबट्या तुला नेऊ शकत नाही.
बिबट्या काय तर मला नेऊ शकतो रे, मी नाही घाबरत बिबट्या.
तिला माहिती आहे मला तो ओढू शकत नाही, बरोबर ना? तिला माहिती त्या आतीला त्याला आतीचं वजन झेपणार नाही बिबट्याला.
मला काय तर नेऊ शकतो.
हे काय भरले, कॉलम भरलेत का हे? याला काय म्हणतात?
काय पीसीसी.
पी सी सी म्हणतात का? हे केलंय सिमेंटचं.
मग आता त्याच्या लोकांना
ते हा पाहुणं आपले अं, हे नाही का?
आता याच्यावर कॉलम उभे राहणार ना? राजा तू मागे जा, तुझं काही काम नाही इकडे, जा मागे. तुला कशाला यायला पाहिजे सगळ्यांसोबत? चालला मागे मागे माझ्या.
काढता येते
हा कुठे पपई?
ते आपल्याला काढता येत.
नको, ती उंच आहे, ते बाप्पा मामा काढतील. चल मागे आमचे संत्रे. आणि खाली बघ, खाली दगडी आहेत सगळ्यात मेन, हळू चाल. संत्री पिकलेत ते पाहायला आम्ही चाललोय. मोसंबी आहे ना ही? आता इथून हळू आहे बघ, इथे हे पाय नीट दे. हे पा किती साऱ्या मोसंबी आल्या झाडाला, पूर्ण झाड वाकलंय त्याने बघ ना. हा ना, छोट्याच पिकल्या जातात त्या.
हम्म.
तिकडने का आहे? थांब थांब थांब, ओढू नको, काटे त्याला.
हा तुटली.
मला अगं हे छोटच पिकते ते, ते बघ ना, छोटच पिकलेलं आहे ते.
ठीक आहे. बघून गोड लागते ते कापून खायला.
हम्म चलो, हे मागे काय आहे? याला पण आलेले आहेत.
संत्री, मोसंबी, संत्री.
नाही, हे थोडं कच्चं आहे, नको चल. चलो, मागच्या गार्डनमध्ये मोसंबी आहे आणि ती मोसंबी पिकलेली आहे. तर आम्ही ती आता टेस्ट करणार आहोत की ती गोड आहे का नाही आहे.
याला आले लिंबू आले त्या गाडीत बरेच मोठे लिंबू आले.
हा आंब्याला आलेला काहीतरी रोग आहे, बरोबर आहे ना?
हम्म हम्म.
हा बार नाही आहे आंब्याचा, हे काहीतरी वेगळंच झालंय आंब्याला, त्याच्यामुळे ह्या आंब्याला आंबे नाही आले त्यात. हार्डली एखादे दोनच आंबे दिसत आहेत. चाललंय स्टोरेज रूम बनवायचं काम, काम अर्ध होत आलंय, थोडं बाकी आहे अजून. हे समोरचं दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला कळत असेल की गावाला राहायला मला का आवडतं ते. शेपूट दाखवते, हे पहा शेपूट. आता गार्डनला गेलो, गार्डनमध्ये आलं, आता इथे बसलो, इथे येऊन बसलो. थोडं ग्लास हाऊस क्लीन करूया. ग्लास हाऊसमध्ये खूप कचरा झालाय. संध्याकाळी आम्ही काल बसलो होतो, धूळ होती. थोडं ग्लास हाऊसचं क्लिनिंग करूया आता. आत्ताचं माझं रोजचं रुटीन म्हणजे सगळीकडे फिरून येणं संध्याकाळच्या वेळेला. ते झाल्यानंतर वेळ आलेली आहे साफसफाईची, तर मी केला आहे glass house clean. Final cleaning झालेलं आहे.
आई शेतातली ताजी भाजी घेऊन येते. मिरच्या संपल्या नाहीत का आपल्या?
मिरच्याला मिरच्या नाही उन्हामुळं.
आणि ही आहे आमची शेती, जिथे सध्या आहे मिरचीची रोपं. मिरचीची लागवड आम्ही इथे केलेली आहे. आणि खरं सांगते, आई माझी खूप सुंदर अशी शेती करते. खूप वर्ष झाले आम्ही खूप आधुनिकरित्या शेती केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने माझ्या आईने शेती केलेली आहे.
नाही, पाच तोडल्या, तीन दोन तर कालवण केलं.
बरं चला घरी.
आती करणार हे बाप्पा, आता करणार आहे.
चला आपल्याला जायचंय, चला. काय शेठ काय म्हणताय? काहीच नाही, शांत आहेत आम्ही. वातावरण पहा मागे किती छान झालंय. माहेरी आल्यानंतर हा एक प्लस पॉईंट आहे की no makeup, no filter, no hairstyle. तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही राहता. आणि तुम्हाला खरं सांगते, माहेरी आल्यानंतर आवरायचा पण खूप कंटाळा येतो. तुम्हाला नाही भीती? मला भीती वाटते त्या ऊसाच्या बाजूने जायची.
बघतच नाही कुठं काय बिबट्याचं बघतच नाही.
हा तुम्ही नाही बघत, पण तो आपल्याकडे बघतोय ना.
बिबट्या आहे म्हणून चालू असतं की नाही डोक्यात आण.
मामाच्या घरी पण आलाय लॅब. लिओ नाव आहे ना याचं. मामाच्या घरी आलो चिकन खायला.
आपल्या गाडीला हात लावते.
नाही, पुरी मंचरला गेल्यात ना?
कशाने खोकलायला लागलाय?
नाही का मंचरला गेला?
आणि तुम्हाला मी खरं सांगते, मी बराच वेळ झालं सांगेल सांगेल म्हणतीये.
आला होता ना ग, तो फवारा आलता ना चार वाजता.
Kalyani ती नाही का घरी?
नाही कुठू नको मा काढू.
कुठे गेलात? तुझा नाही काढत आहे फोटो.
दीदीन ते गेले का? नाही का दीदीन ते गेले?
फोटो नाही काढत. पाणी नाही मला नको. चिकनसाठी जगातला बेस्ट शेफ आहे हा. तुम्हाला जर महाराष्ट्रीयन टाईपचं चिकन खायचं असेल आणि खूप भारी खायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा माझ्या मावशीला, है ना? ऑर्डर घ्यायचा तू. हां, आणि मगाच्यापासून मला एक गोष्ट सांगायची आहे. मी जे घातलेलं आहे हा झुडिओचा स्टॉ झुडिओचा टॉप आहे, मग टी शर्ट आहे. आणि मी असं ऑब्झर्व केलं आहे, माझ्याकडे झुडिओचे at least three to five tops आहेत आणि त्याला खूप लवकर होल पडतात आहेत. वन मंथ पण नाही झाला मी हे टी शर्ट यूज करते आणि त्याला खरंच लगेच होल पडले आहेत. सो माझं असं रेकमेंडेशन आहे की प्लीज झुडिओचे टॉप घेऊ नका, ॲटलिस्ट टी शर्ट तरी. हे असलेवाले टी शर्ट तर बिलकुल बाय करू नका. भाकरीला पापुडा आला पाहिजे चांगला, भाकरी फुगली पाहिजे तुझी. आता मी एवढं सांगितलंय, तू एवढी सुगरण आहे आणि जर काय भाकरी फुगली नाही मग काय करायचं?
ते कोथंबीर पण त्याला धन याला उगाच घातली राहू दे.
हम्म. हां, वा वा, मस्त तरी आली आहे.
ती खाते का?
ही आहे, कोण आहे तू?
अ, अ, अंश.
अंशू. अंशू, पूर्ण नाव काय तुझं?
आ
पूर्ण नाव काय तुझं? अंशू
गणेश वस्तीपाड.
अंशू गणेश वळसे पाटील. ओके.
हां.
तर ही आहे माझी सगळ्यात छोटी बहीण अंशू. आणि मी तुझी कोण आहे?
अ, दीदी.
आणि तू रियाची कोण आहेस?
मावशी.
ही आहे माझ्या रियाची सगळ्यात छोटी मावशी.
हा.
हा ना, तू मावशी झाली आले.
हं. हा.
आणि मला अजून एक छोटी बहीण झाली आहे जी हिच्यापेक्षा छोटी. आपल्या बेबीचं नाव काय ठेवलं छोट्या बेबीचं?
अ, दिविशा.
दिविशा. ओके. ही अंशू आणि ती दिविशा. किती छोट्या छोट्या बहिणी आहेत मला. माझा दीर पण छोटा आहे आणि माझ्या बहिणी पण छोट्या आहेत. हो ना, चुटकुल्या बहिणी.
हा.
तुमच्या चुटकुल्या बहिणींच्या लग्नामध्ये ही दीदी म्हातारी होईल ना, बरोबर ना?
हा.
मी म्हातारी होऊन जाईन ना तेव्हा. हे आहे माझ्या मामाचं गाव आणि माझ्या घरापासून हे फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. सुंदर असं मळ्यामधलं माझ्या मामाचं घर आणि आम्ही बसून बाहेर जेवणाचा आनंद घेतलेला आहे. आणि खरं सांगते, चिकन जर तुम्हाला खायचं असेल आणि बेस्ट चिकन तुम्हाला जर खायचं असेल तर खरंच माझी मावशी बेस्ट शेफ आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, ही आहे माझी आत्या आणि तो आहे माझ्या मोठ्या आत्याचा मुलगा, ज्याने नुकतीच नवीन गाडी घेतलेली आहे. तर ती गाडी घेऊन तो त्याच्या मामाच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी आला होता. तर अशा पद्धतीने चालू आहे माझा माहेरचा आराम माझ्या आत्यासोबत, माझ्या आजीसोबत आणि माझ्या आईसोबत आणि लाडक्या राजासोबत. आणि खरं सांगते, माहेरचे हे दिवस कसे निघून जातात खरंच कळत नाही. असं वाटतं की आज आलो आहे आणि उद्या लगेच निघालो आहे. तर असा होता आजचा दिवस. आणि खरं सांगा, तुमच्या घरी माझ्या आजीसारखं किंवा माझ्या आत्यासारखं कोणी मालिका प्रेमी असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगात आणि माझी मालिका वेडी आजी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगात. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.